मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचा मुद्दा जरी शांत झाल्यासारखं वाटत असलं तरीही भाषिक संघर्ष मात्र अजूनही ताजा आहे. असं म्हटलं जातं की हिंदीच्या वाढत्या दबावामुळे गेल्या 50 वर्षात 200 पेक्षा जास्त भाषा लुप्त झाल्या आहेत. मग प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा असंच होणार आहे का? का मराठी लोकांना वाटतोय की ह्या हिंदीची जबरदस्ती ही त्यांच्या अस्मितेवरचा आघात आहे? चला या सगळ्या प्रश्नांचा शोध घेऊया. हिंदीच्या इतिहासापासून ते आजच्या महाराष्ट्रातल्या भाषिक आंदोलनापर्यंत. हिंदीची उत्पत्ती कुठून आली, हिंदी उर्दू वाद काय होता आणि महाराष्ट्रात, दक्षिणेत आणि इतर राज्यामध्ये हिंदी संबंधी वाद का वाढले? चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. हिंदीचा इतिहास आणि उदय. हिंदी ही मूळतः खडी बोली या दिल्ली आणि आसपासच्या भागात बोलल्या जाणाऱ्या भाषेवर आधारित आहे. ब्रिटिश काळात हिंदी आणि उर्दू मिळून हिंदुस्थानी भाषा म्हणत. नंतर हिंदीमध्ये देवनागरी लिपी वापरली जाऊ लागली आणि संस्कृत शब्दांचा जास्त वापर झाला, तर उर्दूमधले फारसी आणि अरबी शब्द वापरले गेले. 19व्या शतकात जेव्हा समाज सुधारणेच्या चळवळी सुरू होत्या तेव्हा देवनागरी लिपीमधल्या हिंदी भाषेला जास्त मान्यता मिळायला लागली. नागरी प्रचारिणी सभा आणि हिंदी साहित्य महोत्सव यांसारख्या संस्थांनी संस्कृत प्रचूर हिंदीला पुढे आणण्याचा प्रयत्न केला. या चळवळी उर्दू विरोधी म्हणूनही ओळखल्या जाऊ लागल्या. 1950मध्ये जेव्हा भारताचं संविधान तयार झालं तेव्हा हिंदी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांना अधिकृत भाषेचा दर्जा देण्यात आला. प्लॅन असा होता की काही वर्षांनी इंग्रजीला थांबवून हिंदीला मुख्य भाषा बनवायचं, पण ठरलेली 15 वर्षाची मुदत संपून गेली तरी इंग्रजी बंद झालीच नाही. हिंदीचा विरोध, प्रश्न आणि चळवळी. तमिळनाडूमध्ये 1937 ते 1940 दरम्यान हिंदी अनिवार्य शिकण्याचा आदेश झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर आंदोलनं झाले. यामुळे शाळांमध्ये हिंदी शिकवण्याचा आदेश मागे घ्यायला भाग पाडला. 1965मध्ये राजगोपालाचारी, अण्णादुरई यांसारख्या नेत्यांनी इंग्लिश एव्हर हिंदी नेवर या घोषणेमुळे पुन्हा आंदोलन सुरू झालं. त्यांना हिंदी अनिवार्य करणे ही हिंदी भाषेची थट्टा वाटली. आजही दक्षिण भारतामध्ये हिंदीची जबरदस्ती म्हटल्यानं वाद मोठ्या प्रमाणात आहेत. तमिळनाडू, कर्नाटक, केरळ यासारख्या राज्यांमध्ये हिंदी विरोधी धोरणं ठामपणे स्वीकारलं आहे. तसंच शैक्षणिकदृष्ट्या पाहता हिंदी गैर हिंदी भाषिक भागांमध्ये अनिवार्य करणे शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या मातृभाषेत शिकण्यापासून दूर करते. मातृभाषेमध्ये शिक्षण घेतल्यावरच गुणात्मक समज वाढते. हिंदी आणि इंग्रजीमधील ताळमेळ असणाऱ्या विद्यार्थ्यांना संकल्पना समजण्यामध्ये अडचण येते. मराठी भाषिक प्रदेशामध्ये सुद्धा हिंदी लादण्याची भावना बऱ्याच वेळा निर्माण होते. महाराष्ट्रामध्ये हिंदी पहिल्या वर्गापासून अनिवार्य करणे असे निर्णय यापुढे लादले जाणार का यावर प्रश्न उपस्थित होत होते. raj thackeray यांच्या वक्तव्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये हिंदी मराठी वाद ताजे वातावरण आहे. भाषिक विविधतेचा आदर, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि सामाजिक सलोखा हे मुद्दे अधोरेखित होत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं की मराठी आणि हिंदीमध्ये कोणताही संघर्ष नाही, पण तो संघर्ष राजकारणामध्ये वापरला जात आहे. त्याचवेळी मराठीला मोठं स्थान मिळावं अशी त्यांची भूमिका आहे.
हिंदी प्रश्नांचे मूळ तात्विक आणि सामाजिक कारणे. हिंदी ही भारतातील जवळपास 43% लोकांची भाषा असली तरीही भारत विविध भाषांमध्ये समृद्ध आहे. पण भारतीय संविधानामध्ये राष्ट्रीय भाषा ठरवलीच नाही आहे. हिंदी ही एक अधिकृत भाषा आहे म्हणून तिला राष्ट्रभाषा मानणं चुकीचं होतं. संस्कृतीवाद्यांनी हिंदीला संस्कृतसारखी भाषा दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे हिंदीचे प्रचार करणारे आणि स्थानिक भाषा संवर्धन करणारे यांच्यामध्ये संघर्ष झाला. संस्कृतीवाद्यांच्या दृष्टीने हिंदी हिंदुत्व व राजकीय बहुमत यांचं प्रतीक बनली. PLSI यांच्या अभ्यासानुसार भारतामध्ये 22 अधिकृत भाषा असून हजारो मातृभाषा आहेत. पण हिंदीच्या वाढत्या दबावामुळे गेल्या 50 वर्षात 200 पेक्षा जास्त भाषा लुप्त झाल्या आहेत. या सर्वांमागे धोरणात्मक कारणं, शिक्षण, रोजगार, प्रशासकीय संधींमध्ये हिंदीचं वर्चस्व असतं. त्यामुळे हिंदी भाषिक प्रदेशाव्यतिरिक्त लोकांचे अधिकार दुर्लक्षित करणारे वाटतात. तर मित्रांनो, हे मान्य करायलाच हवं की हिंदी एक मोठी आणि प्रभावी भाषा आहे. पण अडचण तेव्हाच होते जेव्हा तिचा प्रचार जबरदस्तीने केला जातो किंवा तिचा वापर राजकीय कारणांसाठी केला जातो. यामुळे स्थानिक भाषा, विद्यार्थ्यांचे हक्क आणि आपल्या मातृभाषेचा सन्मान धोक्यात येतो. व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की हिंदीचा पाया मजबूत आहे, पण ती सर्व प्रदेशामध्ये स्वीकारली गेली नाही. तमिळनाडूमधलं आंदोलन, महाराष्ट्रातील मराठी आवाज, केरळ कर्नाटकमधील विरोध हा हिंदी उपचार आणि भाषिक समतोल या संदर्भात उभारलेला प्रश्न आहे. महाराष्ट्रीय म्हणून आपल्याला मराठीचा दर्जा, मराठीतील शिक्षण आणि मराठीतील संस्कृती जोपासली पाहिजे. त्याचसोबत हिंदीला पूर्ण नाकारण्यापेक्षा हिंदी मराठी संवादामध्ये संतुलन ठेवणं महत्त्वाचं आहे. आता थोडक्यात पाहूया हिंदीचं काय चुकतंय ते. स्थानिक भाषांवर हिंदीचा जास्त दबाव येतोय. शिक्षण आणि हक्कांमध्ये सगळ्यांना समान वागणूक नाही. हिंदीचं उर्दू आणि संस्कृतसोबत जमत नाही आणि याचा राजकारणामध्ये वापर होतो. भारतातल्या इतर भाषांकडे दुर्लक्ष केलं जातं. हे झालं प्रॉब्लेमचं चित्र. आता थोडं सोल्युशनकडे वळूया. आपण शिक्षण मातृभाषेमध्येच घ्यायला हवं. 3 भाषांच्या नियमामध्ये योग्य भाषा निवडता यायला हवी. भाषा वापराचा नियम थोडं लवचिक असलं पाहिजे. मराठी आणि हिंदी बोलताना एकमेकांचा आदर ठेवायला हवा. या व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.